नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगी मतदारसंघातील सर्व ऊस मार्च अखेर गाळप होणार, आमदार हिकमत उढाण. घनसावंगी येथे ऊस नियोजन मेळावा उत्साहात संपन्न. बाहेरचे कारखाने घनसावंगीतील ऊस उचलणार. घनसावंगी मतदारसंघामध्ये जवळपास पस्तीस लाख मेट्रिक टन ऊसाची लागवड झाली असून मतदारसंघातील सर्व कारखाने मिळून जवळपास पंचवीस लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करतील. त्यामुळे दहा लाख मॅ मेट्रिक टन ऊस शिल्लक राहणार. त्यामुळे या अतिरिक्त ऊसाचे आम्ही आतापासूनच नियोजन केले असून बाहेरील अनेक कारखान्यांना हा ऊस देण्यात येणार असून कोणत्याही शेतकऱ्याचा ऊस राहणार नसून सर्वांचा ऊस मार्च अखेर गाळप होईल, असे आश्वासन घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमत उढाण यांनी दिले. काल दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी घनसावंगी येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात ऊस नियोजन मेळावा आयोजित आयोजन आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन म्हणून आमदार हिकमत उढाण बोलत होते. या मेळाव्यास या मेळाव्यास गंगामहेश सुगर, जय महेश सुगर, मुळा सुगर, प्रवरा सहकारी साखर कारखाना, बळीराजा सुगर, बारा बारामती agro, Chhatrapati Sambhaji sugar, Jogeshwari sugar, Omkar group Rameshwar कारखाना, ब्ल्यू सफायर आदी कार आदी साखर कारखान्याचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार हिकमत उढाण म्हणाले की, घनसावंगी मतदारसंघामध्ये ऊस हा महत्त्वाचा घटक असून ऊसाचे पीक हे शाश्वत पीक म्हणून ओळखले जाते. त्यामुळे आगामी काळात घनसावंगी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड होणार असून त्यासाठी दुधना नदीवर बॅरेज बांध बांधण्याचे आमचे नियोजन आहे. तसेच गल्हाटी धरणात पात्रवाला येथील बॅरेजमधून पाणी आणून अनेक शेतकऱ्यांना ऊस लावण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येणार आहे, जेणेकरून घनसावंगी मतदारसंघातील शेतकरी आर्थिकरित्या संपन्न होईल. ऊस जाईल का या भीतीपोटी शे अनेक शेतकऱ्यांनी आतापर्यंत ऊस लागवड केलेला नसून शेतकऱ्यांनी घाबरून न जाता मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड करावी. एक नोव्हेंबरपासून बाहेरील कारखान्यांच्या टोळ्या आपल्या मतदारसंघात पडणार असून शेतकऱ्यांनी त्यांना ऊस द्यावा, असे आवाहनही याप्रसंगी आमदार हिकमत उढाण यांनी केले आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.